नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या 21व्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कुलकर्णी या आडनावाशी माझं गतजन्मीचं काहीतरी नातं असेल असं मला आजकाल वाटायला लागलं. सांगलीच्या माझ्या शाळेतले जिवलग मित्र रवींद्र, भालचंद्र, अरुण, अनिल हे सगळे कुलकर्णी. कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांच्यात अजित कुलकर्णी ॲड झाला. नंतर गोव्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजला Rajan, Pramod, VB, PB, RN Kulkarni. मुंबईत जॉब करत असताना नंदू आणि गिरीश कुलकर्णी हे सर्व माझ्या जवळचे मित्र होते. आश्चर्य म्हणजे अबुधाबीला आल्यावर सुद्धा प्रशांत, नरेंद्र, आनंद आणि प्रदीप हे सुद्धा सर्व कुलकर्णी माझे खास मित्र झाले. काही महिन्यापूर्वीच माझा शाळेचा मित्र शरद खानापूरकर याचा मला फोन आला. म्हणाला, माझा एक कॉलेजचा मित्र अबुधाबीला काही दिवसाकरता येतोय, त्याला तुला भेटायचं. मी म्हटलं चालेल, काय नाव त्याचं? म्हणाला चंद्रशेखर कुलकर्णी. आहे की नाही गंमत? नंतर काही दिवसांनी चंद्रशेखर सहकुटुंब माझ्या घरी आले. खूप गप्पा झाल्या. काही दिवस संपर्कात राहिल्याबरोबर चंद्रशेखर माझा चांगला मित्र झाला आणि कुलकर्णी समूहात आणखी एक भर पडली. मंडळी, आज आपण त्याची कवितासुद्धा ऐकणार आहोत. चंद्रशेखर सध्या पुण्यात राहत असून कुक्कुटपालन या विषयावर सोन्याचे अंडे देणारी कोंबडी ही मार्गदर्शिका त्यांची प्रकाशित झाली आहे. त्याचबरोबर माझी भिवंडी माझी माणसं व कॉफी विथ करोना ही दोन पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. अनेक वर्तमानपत्रात त्याचे विविध विषयावर लेख व कविता येतच असतात. आज आपण त्याची जी कविता ऐकणार आहोत त्या कवितेद्वारे त्याला सर्व पुरुष वर्गाला काही आजपर्यंत अनुत्तरित राहिलेले प्रश्न विचारायचे आहेत. कवितेचं नाव आहे बायकांचं असं का होतं? बायकांचं असं का होतं?
लग्नाआधीची बदाम राणी लग्नानंतर होते झाशीची राणी. लग्नाआधीची बदाम राणी लग्नानंतर होते झाशीची राणी. मला सांगा, बायकांचं असं का होतं? तासनतास न थकणारे कॉल्स आता मात्र मिस कॉल्समध्ये विरतात. तासनतास न थकणारे कॉल्स आता मात्र मिस कॉल्समध्ये विरतात. तेव्हा फोनवर गुलुगुलू बोलणारी आता मात्र आमचा ठाव ठिकाणा पुसतात. मला सांगा, बायकांचं असं का होतं? चंद्रतारे आणून देईन असं कधीच म्हणालो नाही. चंद्रतारे आणून देईन असं कधीच म्हणालो नाही. पण भाजी आणू का म्हटलं तर म्हणे नको, भाजीवाल्या बघत बसता तुम्ही. मला सांगा, बायकांचं असं का होतं? अख्खं जग फिरवायला तिला मी आजही तयार आहे. अख्खं जग फिरवायला तिला मी आजही तयार आहे. पण जग बघायच्या ऐवजी तिथे तिची खरेदीचीच घाई आहे. मला सांगा, बायकांचं असं का होतं? प्रत्येक गिफ्ट त्या त्या वेळेस स्पेशल समजणारी ती, प्रत्येक गिफ्ट त्या त्या वेळेस स्पेशल समजणारी ती, लग्नानंतर दिलेल्या गिफ्टची मात्र किंमत कळेपर्यंत बसत नाही स्वस्थ. लग्नानंतर दिलेल्या गिफ्टची मात्र किंमत कळेपर्यंत बसत नाही स्वस्थ. मला सांगा, बायकांचं असं का होतं? तेव्हा तिचा प्रत्येक शब्द कविता म्हणून जपला खरा. तेव्हा तिचा प्रत्येक शब्द कविता म्हणून जपला खरा. पण आता प्रत्येक शब्दाला धार लावायची हाच तिचा नियम खरा. मला सांगा, बायकांचं असं का होतं? नवऱ्याबरोबर फिरताना नजर तिची नवऱ्यावर असते. नवऱ्याबरोबर फिरताना नजर तिची नवऱ्यावर असते. त्याला दृष्टी सौंदर्याला पारखं करून स्वतःला कमी का बरं लेखते? मला सांगा, बायकांचं असं का होतं? लग्नाआधी कोंड्याचा मांडा करून संसार करू म्हणणारी, लग्नाआधी कोंड्याचा मांडा करून संसार करू म्हणणारी, लग्नानंतर मात्र तिला हवी असते पावभाजी आणि पाणीपुरी. मला सांगा, बायकांचं असं का होतं? मला वाटतं लग्न म्हणजे अस्तित्वाच्या जाणीवेचं सहज सुंदर नातं. मला वाटतं लग्न म्हणजे अस्तित्वाच्या जाणीवेचं सहज सुंदर नातं. पण लग्नाआधीची बदाम राणी लग्नानंतर होते झाशीची राणी. मला जरा सांगाल का, लग्नानंतर बायकांचं असं का होतं? बायकांचं असं का होतं? बायकांचं असं का होतं? मंडळी, आपल्याला ही वात्रटिका कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि ती आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात 22व्या भागात. नमस्कार.